मोखाडा येथे परिवर्तन महिला संस्था व ज्ञानदा गुरुकुल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग टेक्निकल कौशल्य प्रशिक्षणाचे उद्घाटन जव्हार फाटा मोखाडा येथे करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्यास माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, सोमनाथ कुलकर्णी, संतोष चोथे, मिलिंद झोले, विठ्ठल चोथे, दिलीप गाटे, केशव ठोंबरे, सरपंच प्रकाश भोंडवा तसेच सामाजिक कार्यकर्ते, संस्थेचे कार्यकर्ते, सरपंच, युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
नमस्कार, मी सोमनाथ निवृत्ती कुलकर्णी, पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात राहतो. ज्ञानदा गुरुकुल या संस्थेचा पूर्णवेळ कार्यकर्ता, मोबिलायझेशन ऑफिसर म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये माझा प्रवास असतो. ज्ञानदा गुरुकुलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी सहयोगी संस्थांसोबत त्या त्या परिसरातल्या गरजेनुसार तरुणांना आव्हान करून प्लंबिंगचा कोर्स आयोजित करतो. आपण पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात परिवर्तन महिला संस्था यांच्या सहयोगानं मोखाड्यात जव्हार नाक्यावर हा प्लंबिंगचा कोर्स नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर सुरू करत आहोत. या कोर्सला अठरा वर्षाच्या पुढच्या आणि तीस वर्षाच्या आतल्या तरुणांनी सहभागी व्हावं. तरुण स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, तरुण सक्षम झाला पाहिजे, तरुण स्वावलंबी व्हायला पाहिजे आणि कौशल्य प्रशिक्षण त्याने आत्मसात कर केलं पाहिजे. हा ज्ञानदा गुरुकुलचा आत्तापर्यंतचा आग्रह आहे. एक हजार गावांपर्यंत पोहोचलेली ज्ञानदा गुरुकुल, सतराशे विद्यार्थ्यांना प्रशिक्षित करणारी ज्ञानदा गुरुकुल, साडेतीनशे मुलांना प्लंबिंग कॉन्ट्रॅक्टर करणारी ज्ञानदा गुरुकुल आपल्या मोखाड्यामध्ये आलेली आहे. माझ्या शेजारी माजी विद्यार्थी श्री केशवराव आपल्या सोबत आहेत. केशवरावांनी या कोर्समध्ये प्रत्यक्ष पुण्यात येऊन प्रवेश घेतला, त्यांच्याबरोबर दहा बारा मुलांनी प्रवेश घेतलेला आहे. माझ्या शेजारी भास्करराव देवले परिवर्तन संस्थेचे पूर्णवेळ कार्यकर्ते आहेत. आपण या सगळ्या मेसेजचा सकारात्मक निरोप फायदा घेऊन, अर्थ घेऊन या कोर्सला जॉईन व्हावं. तरुणांनी स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे, रोजगार भिमुख झालं पाहिजे, पगार देणारा झालं पाहिजे, अशीच नम्र विनंती या कोर्सला जोडण्यासाठी मी आपल्या सगळ्यांना करतो. पुन्हा एकदा नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. कुलपुणे.